नमस्कार, मी कविता. एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर बघूया आजची विशेष बातमी.
आज घराघरात मुलं आपल्या आईवडिलांकडे मोबाईलच्या डेटासाठी आग्रही असतात. याच डेटाप्रमाणे विद्यार्थ्यांनी पुस्तकांचाही हट्ट पालकांकडे धरावा, घरी वर्तमानपत्र लावण्यासाठी हट्ट धरावा, असे मत ज्येष्ठ विचारवंत प्रसन्नजित तेलंग यांनी मांडले. शासनाच्या महावाचन महोत्सव उपक्रमांतर्गत तालुकास्तरीय ग्रंथ प्रदर्शन व पुस्तक मेळाव्याचे स्थानिक जिल्हा परिषद हायस्कूल येथे आयोजित करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाला गटविकास अधिकारी तेजश्री आवडे, उपगटविकास अधिकारी संजय खारकर, पत्रकार बंडू आठवले, एम बी न्यूजचे संपादक मंगेश बोबडे, गट शिक्षण अधिकारी संदीप बोडखे, विस्तार अधिकारी बाबरे, रवींद्र दिवाण, भावगीर वाचनालयाचे बच्चू वानरे, बेलसरे जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक गणेश चव्हाण आदी उपस्थित होते. यावेळी तालुक्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळेतील शिक्षकांनी व प्रकाशकांनी विविध प्रकारच्या मराठी साहित्य पुस्तकांचे स्टॉल मांडणी करण्यात आले होते. या कार्यक्रमात पुस्तकाचे महत्त्व विशद करताना गटविकास अधिकारी श्रीमती आवडे यांनी त्यांच्या लहानपणीच्या आठवणींना उजाळा दिला. त्यावेळी असलेले चाचा चौधरी, अकबर बिरबल या पुस्तकांनी वाचनाची आवड निर्माण केली, परंतु आज पुस्तकांची जागा रील्सनी घेतली असल्याने विद्यार्थ्यांनी पुस्तकांचे महत्त्व ओळखावे असे मत व्यक्त केले. कार्यक्रमांचे नियोजन बी आर सीमधील विवेक राऊत, वर्षा गादे, मंगेश उल्ले, श्रीनाथ वानखडे, निखिलेश दानापूरकर, सबा शेख, विशेष शिक्षक विजय दवाडे, प्रमोद ताकडे, अनिल गोंडसे, दीपमाला कुमरे, सुनील धोंडे, जयश्री राऊत, जयश्री खुंडे तसेच जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक अतुल शिरभाते व सर्व शिक्षक वृंदांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. Bureau report, M B news, महाराष्ट्राचे बातमीपत्र, CHANDUR रेल्वे येथून आमचे विशेष प्रतिनिधी अतुल उज्जैनकर.
स्तरावर सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या वाचनालयामध्ये असलेली पुस्तके हे वाचण्यासाठी देत आहे आणि नुसतं वाचण्यासाठी देत नाही आहे, तर ह्या पुस्तक त्यांनी वाचल्यानंतर त्यांना त्यातून काय बोध झाला हे त्यांनी त्यांच्या थोडक्या शब्दामध्ये त्यांना सांगायचं. जसं तिसरी तिसरी ते असे तीन गट केले याच्यात, तिसरी ते पाचवी, सहावी ते आठवी आणि नववी ते बारावी. तिसरी ते पाचवीच्या गटाला पन्नास शब्दाची मर्यादा दिली आहे, सहावी ते आठवीच्या याला शंभर शब्दाची मर्यादा आहे आणि नववी ते बारावी बारावीच्या विद्यार्थ्यांना दीडशे शब्दाची मर्यादा दिली आहे. या मर्यादेत तुम्हाला त्या पुस्तकामधून तुम्हाला काय बोध झाला, त्यातून काय समजलं हे तुम्हाला ते लिहायचं आहे आणि लिहिलेला जो भाग आहे हा आपल्याला महावाचन उत्सव या साईटवर अपलोडसुद्धा करायचा आहे. आणि शाळांना आपल्या शाळेतून जे तीन बेस्ट ज्यांनी समरी लिहिली आहे किंवा ज्यांना बोध झाला आहे असे तीन नंबर काढून प्रत्येक गटाचे ते तीन तीन नंबर आपल्याला पंचायत समिती स्तरावर पाठवायचे आहे. आणि पंचायत समितीचा आपण आता एक तज्ज्ञ कमिटी नेमणार आहोत, जिथं मराठी विषयाचे जे प्राध्यापक लोक आहे त्यांची आपण इथं नियुक्ती करणार आहोत आणि आपल्या पंचायत समिती स्तरावर येणारे जे काही निबंध आहे, जे काही समरी आहे, त्यांच्यातून आपण सिलेक्ट करून ते प्रत्येक गटाचे तीन तीन जे आहे ते आपण जिल्ह्याला पाठवणार. आणि ह्या सगळ्या गोष्टीला बक्षिसाची सुद्धा तरतूद महाराष्ट्र शासनाने केली आहे. त्याचाच एक पुढचा टप्पा म्हणजे विद्यार्थ्याच्या जीवनात गोडी निर्माण करावी, वाचनाची गोडी निर्माण व्हावी आणि विद्यार्थ्यांना मराठी भाषाविषयी, आज तुम्हाला माहिती आहे आपण मराठी बोलता बोलता सुद्धा बरेचसे इंग्रजी शब्द बोलून जातो मराठीत, बरोबर आहे की नाही? जसं आता माझ्या शब्दात माझ्या बोलता बोलता समरी हा शब्द आला आहे की नाही? तर असे आपण बरेचसे शब्द इंग्रजी बोलतो आणि मराठीवर थोडंसं आपलं दुर्लक्ष होते. त्या अनुषंगानं मराठी भाषेची गोडी निर्माण होऊन मराठीत आपण आपलं मत कसं व्यक्त करत करता येईल, कसं हे करता येईल, त्यासाठी मराठी तर काय वाचा अशी एक म्हण आहे. म्हणजे तुम्ही आजकाल मोबाईलचा आहे, तंत्रज्ञानाचा युग आहे, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे. आपण पुस्तक कमी घेतो हातात आणि मोबाईलवर जास्त रील रील्स वगैरे जास्त पाहतो. पाहता का तुम्ही रील्स? रील्स पाहता ना? आणि तर छानही वाटते. ते जर तुम्हाला पुस्तक वाचायला दिलं तर पंधरा मिनिटात तुम्हाला झोप येते, येते की नाही? आपण झोपासाठी पुस्तक आपण झोपासाठी पुस्तकाचा वा झोप जर येत नसेल तर बा पुस्तक हातात घ्या, थोडीशी दोन चार पानं वाचले का लगेच आपल्याला झोप लागते. तर वाचल्यामुळं आपल्या ज्ञानामध्ये हे होते, वृद्धी होते आणि ती जी ज्ञान आपण ग्रहण करतो पुस्तकामुळं ते आपल्याला आयुष्यात बरंचसं कामी पडते.